हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. बघा आज शाळेत काहीतरी कार्यक्रम होता त्यांच्या,
लय दम लागलाय.
गरबा कसा खेळले गरबा.
चांगला खेळ.
घूंघट में चांद होगा आखिर में चांद नाही खेळली का.
तुला काला झाला
तर चला भावा बहिणीनं हो का फराळाचं आताच काढलंय मी, फराळाचं करायचं चाललंय, फराळाचं करायचं चाललंय. बटाटा टाकलंय शिजायला फराळाला.
मला डेंजर खेळले असणार.
पियाला लावलंय पीठ दोन भाकरीचं मळायला. पिया म्हणती मला ए ही हिला बघायची राहिलीच की, हिला बघितलीच नाही की. फराळीला केलंय म्या बटाट हो का.
मी काय म्हणलं काय म्हणलं ग मी?
काय
होय,
पिया म्हणली की मला बी खायचं असलं.
मला पण खाणार आहे, मी पण खाणार.
हा हे काय लय मोठं केलंय कढई भर म्या खात्यान पुरी आता.
भाता बरोबर भारी लागतं.
हो का मम्मी, माझ्या किती नव्हतं ना वाजवायला, म्हणून आकू दीदीला मी दिलत ना, म्हणून असं करायचं टाळ्या वाजून.
मग
हिचं दुखत होतं तरी ती नटायचं म्हणून शाळेत गेली होती पोरगी.
कसं होतं, काय होतं?
ज्यांच्या घरी वाजवायचं नव्हतं ना, त्याला असं करायचं.
ए शिवन्या शिवन्या ए शिवन्या ही हिथलं पिशवी ही इकडं आणून ठेव. तो ती कटर कापायचं ही. हा कसला म्हणजे भारी आहे. आज जरा बरं आहे भावा बहिणीनं.
तुला असं असं
आज शाळेत कार्यक्रम होता काहीतरी, नटून गेलते ना पुरे सकाळी. ए उरक खरडा करावा म्हणला होता मिरचीचा,
माझी परत नेलेली.
बटाटा टाकलं शिजाय म्या. ही काय मिरच्या काढल्या नाही इथं ह्याला पण काय म्हणतात खरड्याला, काय का खरडा पण करावा म्हणलं, पण काय झालं खरड्याचे अजून काही हे नाही केलं. आपण शिवण्या हे निघून ठेवणार
काय बाई, थांब ना.
बया लय कटाळती कटाळली बाई शिवण्या, चलत आली ना लांबून त्याच्यामुळं.
कशी नाचली तू? दाखव बरं. औषध नाही पिली आज.
ज्यांच्याकडे वाजवायचं नव्हतं ना ते असं वाजवायचं. असं असं गोल भिंजत जायचं.
असं ना?
एक एक काय बरं, एक असं करायचं आणि एक असं.
अरे वा, अरे वा. हा, आपू दीदीला आलं खेळायला?
आलं आलं.
हा, जेवण करा आता औषध प्यायला. हा, एवढं मोठं वज कशाला नेती ती एक पोरगी? कुणाच ठाऊक कुबाड ना कुबाड वाकडं झालं तिचं.
अगं मी मी चाललंय तिला म्हण तिला म्हणलं की डॉक्टरनी तिने नेलंच नाही, तसं ठेवून दिलं.
काय आणलंय
तिने माझी परस घेतली. कुठे ठेवली? आय
बघितलं? लय मेकअप पण तीन करून गेलते आज, ते कार्यक्रम होता ना शाळेत. चला भाऊ बहिणीनं का आता मिरच्या ही दिसले ते बरं का. मस्त असा खरडा बी करायचा आहे आणि बटाट्याचं आमटी केली बटाट्याची, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून फराळाला. तर आता दोन तीन दिवस झालं काय मी फराळाचं काय व्हिडिओ फिडिओ काय टाकलं नाही. तर आज कसं बसं जरा बरं वाटतंय तेव्हा केलंय फराळाचं. दोन तीन दिवस झालं फराळाचं व्हिडिओच नाही टाकलं. बनवलं होतं बरं का फराळाचं, पण व्हिडिओ नाही टाकलं कारण की टायमिंग म्हणजे टायमिंग शिर बनवलंच नाही ना. आज तर पण टायमिंग हुकून गेलेला आहे बरं का फराळाचा. पण चला आता केळ होती खायला पण नाही खाल्ली मी. एक खाल्लं केळ, पुरीनी खाल्ली काय. आता पुरी ह्या तर दोन शाळेत गेलत्या, पिऊन मीच खाल्लं. तर म्हणलं चला आल्यात पोरीत म्हणजे पुरी शाळेत ना, तर आता म्हणलं फराळाचं पण करावं म्हणलं, ते पण जेवतेले आता आपण बी नाद वाद त्यांच्या फराळीचं खावं.
तेव्हा चाललंय फराळाची तयारी. आता खरडा बघू केला तर करीन आता, नाही तर डायरेक्ट संध्याकाळी. आता बटाटाच खाईन. भेंड्या होत्या आपल्या झाडाला आलेल्या, भेंड्या पण तोडल्या नाही तर भेंड्या झाल्यात निवार. आता भेंड्या बी तोडाव्या लागत्याला. मग संध्याकाळी भेंडीचा बेत फराळाचा करावा लागल. आल्या का ग? आल्या का ग? हे काय एक तर गोल गोलच हे फिरत बसली आहे का? काढून ठेवतो जागा. आज आहे त्या सुट्टीवर, शनिवार, उद्या बी रविवार, उद्या पण सुट्टी, उद्या बी सुट्टी.
उद्या सुट्टी.
मजा आहे शिवण्याची पण. शिवण्याची सुट्टी म्हणल्या मजा आहे.
सोमवारी किती तारीख आहे?
तिला जाऊच नको म्हणलं होतं आज शाळेत बर का, पण तरी पण गेली. एक भांड घेऊन या शिवण्या, जा ही मिरच्या न्यायला.
थांब कपडे बदल. मम्मी, अं, सोमवारी काय आहे सांग बरं.
पडशील गुताडून त्यात. काय
तू सांग.
तिकडे आण कॅलेंडर, मग मी सांग
सांगू का?
सांग.
ल ली ता पंचमी, ललिता पंचमी.
असू दे. आले होय. दमले का खेळून खेळून? कुबाड निघलं का?
तिला म्हणलं मम्मी,
आ
कुबाड निघलं गरबा खेळून?
तिने माझी परस नेलती शाळेत.
हा, एवढं पुस्तक वह्या कशाला नेत असतेस ग?
अगं माझी परस नेली.
अगं तेवढं लागतं.
तासाचं जेवढं आहे तेवढंच न्यायचं. पर कुबाड वाकडं होऊन असं कुलपत संचील की कुलापची.
मम मम्मी, यांच्या वर्गातल्या पोरींना मेकअपचं सामान वाट
घेत होत्या माझ्याकडून, मी काय करू आता?
नेतात काय मग शाळेत?
मला लय गरम गरम झाल्यावर नेलं.
अय्या, एवढं सामान. अं, माझं फक्त हे न्यायचंय.
तिनं तेवढंच नेलं असं.
पण माझं गच भरून होती बॅग.
अगं मी बाकीचं दिलं ठेवलंय.
कुठं?
तिथं
ए आगाव आहे. अगं पुरी, अगं
ए एक भांड घेऊन ये, हे मिरच्या न्यायला चल.
पुरी हिच्याकडून हिसकू हिसकू घ्यायचं.
हा घेऊन दे, मरून दे, नको सांगू.
काय भांड आणू का?
एक तर माझ्या डोक्यात दुसरं माझ्या चिंता आणि तिचं वेगळं चाललं. एक परत आणि मिरच्या ठेवायला.
घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी.
बघ की गाणं लावलेलं.
टिपऱ्याचंच आहे गाणं.
लय गाणी लावलेली, आम्ही लय नाचलो.
साजन को नाचले का? आलं का नाचाय पण?
हम्म, बुक्की टिंगू एक ना लावलेला. सूरज चव्हाणचं गाणं लावलेलं, आप्पाचा विषय लय हळदी.
आ असं
त्यामध्ये होतं बुक्की टिंगू झाप.
झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक. चला भाऊ बहिणीनं, चाललंय फराळाचं. आज आमच्या बहिणीने काय काय फराळाचं केलं नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. फराळ काय काय बनवलं ती. आणि मग चला मी बी करते फराळाचं. फराळाचं काय केलं नाही मी अजून. पोरी बी आले ते आता जेवण करतात पोरी. मी करीन फराळाचं, त्यांना बी आवडतंय फराळाचं, त्या फराळाचंच खाते त्या. ती भाक भगरीची भाकर अन ती शिजलं का बटाट? बटाटा शिजलं का? हा ठेव मग काढून. तर खात्याल्या फराळाचं ते पण त्यांना आवडतंय. तर चला मग मस्तपैकी असं फराळाचं करते. शाबूस तांदूळ काय मी आणलं नाही बरं का. शाबूस तांदूळ आणि थोडा त्रास होतोय म्हणून शाबूस तांदूळच नाही आणलं. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या चणचणीत झणझणीत व्हिडिओमध्ये. चला बघू कसं झालंय बटाटा आपलं. काय ग झालं का बटाटा? थांब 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 मला बघू दे बटाटा कसं झालंय.
इवरती.
सर सर बाजूला.
हा सरली.
हो का, लय झणझणीत बटाटा केला या, नादच करायचा नाही. हो का, कसं काय फराळाला केलं
सर बाजूला तो तवा करपवून जाईल.
करू का मी?
नको.
तिला मज्जा वाटते या फराळाच्या भाकरी करायला. होय लेकी असाव्या त्या जीवा भावाला.
हम्म, लय मज्जा वाटते.
होय भावा बहिणींना. बघा आता कशी फराळाच्या भाकऱ्या करते. हो का, बघा आता ती भाकरी फराळाची भाकर. हा जरा कडने ही चांगली फार करते चांगल्या. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओत.